नमस्कार मंडळी, ॲपलचा सीझन सुरू आहे. सर्वांचं आंब्याबरोबरीने आवडतं फूड ॲपल. तर आज आपण करणार आहे घरगुती मस्त असा ॲपल जाम. चला तर पटकन आपण अगदी सोपा, सहज होणारा आणि सर्वांना आवडणारा ॲपल जाम कसा करायचा आहे ते पाहूया. यासाठी आपण एक किलो ॲपल घेतलेली आहेत बघा, आणि दोन संत्रे घेतलेली आहेत मी आणि एक डाळिंब. रंगासाठी तुम्ही संत्र नुसती घेतली तर एक दोन तरी चालेल, डाळिंब घेतलं तरी चालेल, बीटचा तुकडा चालेल, काही घ्या. अशा पद्धतीने आपण आता ही सालं काढून बिया काढून घेणार आहे. स्वच्छ धुतलेली आहेत ही. याची आता आपण सगळी सालं काढून घ्यायची आहेत, बिया काढून टाकायच्या आणि व्यवस्थित चिरायचं आहे आपल्याला. हे सफरचंद लगेच काळं पडतं, त्यामुळे आपल्याला हे फार वेळ चिरून ठेवता येत नाही. समज तसं ठेवलं तर पाण्यात टाकायला लागेल तुम्हाला. बारीक सारीक भरपूर टिप्स सांगणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि पटकीने तुम्ही लाईक करा. आता आपण ॲपलचे तुकडे करून घ्यायचे सगळे सफरचंदचे. घरी केलेला असला की सहज खाता येतो. यामध्ये साखर कमी असते आणि प्रिझर्वेटिव्हही नसतं आणि हे तुम्ही सहा महिने सहज आरामात टिकतं. बियाही काढून घ्यायच्या आपण, मधलं काढून टाकायचं आहे हे. अशा पद्धतीने मी सगळे चिरणार आहे. असं ॲपल चिरलेलं आहे आणि हे आपण आता सगळं कढईमध्ये घालूया. बघा, स्टीलचीच कढई घ्यायची, नॉनस्टिक घेतली तरी चालेल. झाकण ठेवायचं आहे आणि मंद गॅसवरती आपण हे शिजू द्यायचे. सुरुवातीला गॅस थोडा बारीक करूया, झाकण ठेवायचं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन संत्री अशी आणि दाणे घ्यायचे, डाळिंबाचे दाणे हे आपण मिक्सरला जस्ट पुश करून फिरवून घ्यायचं आहे. अगदी हा ज्यूस छान कलर येतो यामुळे. आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही एक छोटा बीटचा तुकडा घातलात तर मग रेड कलर येईल. मला एकदम लाल नको आहे म्हणून मी बीट नाही वापरत. यामध्ये आपण लिंबाचा रस, एका लिंबाचा रस घालत आहे मी, कारण आपल्याला माहिती आहे ॲपल लगेच काळं पडू शकतं, म्हणून रस आधीच घालायचा. आता मध्यम गॅस केलेला आहे आणि हे व्यवस्थित शिजू द्यायचं, सॉफ्ट व्हायला पाहिजे. खिसायची गरज नसते, खिसलं तर रस ना काळा पडतो, म्हणजे खिसलं तर ॲपल काळं पडतं, म्हणून खिसायचं नाही. अशा फोडी करून घ्यायच्या आणि लगेच शिजतात, त्याला फार वेळही नाही लागत. अशा छान छान रेसिपीसाठी पाहत रहा अपर्णाज किचन.
शिजतंय सफरचंद. बघा रंग चांगला राहिलाय, कारण का तर आपण लिंबाचा रस घातला होता. छोट्या गोष्टी मी बऱ्याच टिप्स आपल्याला सांगत असते. आता हे असं मॅशर आपलं पावभाजीचं असतं, त्यांनी बारीक करून घ्या. एकदम सॉफ्ट करायचं आहे, तुकडे लागायला नकोत. आणि जसं शिजेल तसं हे सॉफ्ट होतं. एकदम स्मूथ झालेला आहे बघा, अजिबात तुकडा राहिलेला नाही आणि राहिला तरीही तो शिजून जातो. आता आपण इथे चारशे ग्रॅम साखर घेतलेली आहे, म्हणजे एक किलो सफरचंद आणि चारशे ग्रॅम साखर. बाहेर साखर खूप असते, आपण साखर कमी घेतो. आता ही मिक्स करायची. कलर किती सुरेख आलाय बघा, पिवळा कलरही छान येतो. आणि यामध्ये आपल्याला काय घालायचं आहे तर आपण ज्यूस केलेला होता तो दालचिनीचा तुकडा घालायचा आपण आणि इलायची पावडर. आता हे व्यवस्थित मिक्स करून शिजू द्यायचं. बघा जॅम आपला होत आलेला आहे. पंधरा ते वीस मिनिट आपल्याला हे सगळं शिजायला लागली. अजूनही तुकडे मध्ये मध्ये दिसत आहेत, तर मी परत थोडंसं मॅश करून घेते असं. बघा लहान मुलांना असा जॅम पोळीबरोबर दिला तर किती छान वाटेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही तुमच्या मैत्रिणींना सांगा, शेअर करा. आता परत आपल्याला लिंबू घालायचा आहे. प्रत्येक या अशा जॅममध्ये आपल्याला आपण हे लिंबाचा रस साधारण दोन मोठी लिंब घेतलेली आहेत मी, म्हणजे दोन ते तीन मोठे चमचे एवढा रस आपल्याला लागतो, कारण याच्यामध्ये पेक्टिन तयार व्हायला लागतं, त्यामुळे आपला जॅम टिकणार आहे. आणि तुम्ही साधारण सहा महिन्याचा करत जावा, हा सहा महिने टिकेल, पण फ्रीजमध्ये ठेवा गार झाल्यानंतर. दोन दिवसांनी ठेवला तरी चालेल फ्रीजमध्ये. जनरली जॅम फ्रीजमध्ये ठेवू नका म्हणतात, फार घट्ट होतो, पण आपण प्रिझर्वेटिव्ह नाही वापरलेलं. परत मी असं मॅश थोडं करून घेते, म्हणून स्टीलची भांडी बरी पडतात. नॉनस्टिक केलं की ते आपल्याला नको वाटतं. मग दालचिनीचा तुकडा काढून घेतलेला आहे मी. जॅम आपला तयार होत आलेला आहे बघा. कढईने आपल्या लक्षात येतं आहे की हे कडा सुटायला लागले. एक पाच मिनिटाने मी गॅस बंद करणार आहे. आता आपला तयार झाला आहे. वास तर अतिशय मस्त येतोय. तुम्हाला आणखीन काय वेगळ्या प्रकारचा जॅम पाहिजे, जेली पाहिजे का, तेही मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आता हा भरून ठेवायचा कसा, तर हा स्टरलाइज केलेल्या अशा बरणीमध्ये किंवा बाटलीमध्ये, पूर्ण निर्जंतुक बाटलीमध्ये ठेवायचा. आणि मग गार झाल्यावरती तुम्हाला मी सांगितले दोन तीन दिवसांनी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलात आणि पाहिजे तेवढा बाहेर ठेवला तरी चालेल.
पहा आता आपला हा जाम तयार झालेला आहे. कोमट झाल्यावरती हा असा छान घट्ट होतो आणि ट्रान्सपरंटही होतो. असा आपण काचेच्या बरणीमध्ये कोमट असताना भरून ठेवायचा आहे हा. तुम्हाला दाखवते हा. हे बघा, डिशमध्ये ठेवला तरी पसरत नाहीये आणि किती छान ट्रान्सपरंट आणि कलर सुरेख आणि वास तर इतका मस्त येतो इथे. तर नक्की तुम्ही हा जाम करून पहा. आपल्याला बरणी मात्र स्टरलाइज केलेली पाहिजे. याला भरताना मी अशा ह्या छोट्या बरण्यांमध्ये भरून ठेवणार आहे, म्हणजे आपल्याला थोडा थोडा काढता येतो.